श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. नाहम वेदेर्न तपसा न दानेन चज्जया, नाहम वेदेर्न तपसा न दानेन चज्जया शक्य एवमिदो दुष्टुम दुष्टवानस्य मामेता भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेव मिधोर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रयष्टुम च परंतप. मत्कर्म कुर्मत्परम मद्भक्त संगवर्जित निर्वैर सर्वभूतेषु यस मामिती पाठ. श्रीकृष्ण महाराज अकराव्या अध्यायात शेवट शेवट म्हणतात, अर्जुना मी वेदानं प्राप्त होत नाही. नहाम वेदेन तपस्सा. वेदानं काय होईल शेवटी? वेदाचं जर तुम्ही पठण केलं तर विद्या माम सोमपापुत पापा यज्ञरिष्ट्वा स्वर्गतीम प्रांथयन्ति, यज्ञ प्राप्ती होईल. वे वे वेदानं काय होईल? तुम्हाला वे स्वर्गाची प्राप्ती होईल. त्रैध्या तीन वेदाचा अभ्यास केला तर ऋक्साम यजुरेवचे तीन वेदाचा अभ्यास केला तर तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती होईल. त्रैविद्या माम सोमपापुत पापा यज्ञनिष्ठा स्वर्गतीम प्रांतयन्ते ते पुण्य माशायाती सुरेंद्र लोक मस्नंती दिव्यान देव देव बघा ते तर भुगतो स्वर्ग लोकमिशालम शून्य पुण्य मर्ते लोकमिशंती एवं त्रय धर्म म्हणून प्रपन्ना गतागतम काम कामाला बनते. बाबा तुम्ही जर तीन वेदाचा अभ्यास केला तर तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती होईल. आणि ते तर भुगता स्वर्ग लोक तिथं विषा बार दिवस तुम्हाला काय होईल? सुख भोगायला भेटल आणि ते सुख संपलं की तुम्हाला खाली यावं लागेल. ते तर भुगता स्वर्ग लोकविशालम शून्य पुण्य पुण्य संपलं की तुम्हाला ह्या लोकात यावं लागेल, मृत्यू लोकात. मृत्यू लोकमिशंती आणि येऊन त्रय धर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामाला. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना नहाम वेदेर्न वे वेदानं प्राप्त होत नाही. तपस्सा तपानं कसा प्राप्त होत नाही? महादेवानं महादेवाचं तप रावणानं केलं आणि अति कठोर तप केलं आणि महादेव प्रसन्न झाले आणि काय दिलं त्याला? त्याला चौदा चौकडी राज्य दिलं आणि ते टिकलं का मग? नाही, टिकलं नाही. शेवटी ते राज्य संपून गेलं आणि रावणाला मरावं लागलं आणि सगळं त्या तो तर मेलाच मेला पण सगळा परिवार देखील घेऊन मेला. तर असं होतं मायबाप. त्याच्यामुळं म्हणले श्रीकृष्ण महाराज म्हणले नहा वेदेर्न ना तपसा, तपानं बी होत नाही मी. नहा वेदेर्न तपसा न दाने न चज्जया. आमचा आमचे बळीराजा होते, दानसूर होते, कर्ण अतिशय दानसूर होता. तर मग बळीराजाला परमेश्वर झाला का? नाही झाला. त्याला तर त्या वामन नावाच्या अवतारानं पाताळात पाताळात हे करून टाकलं, डोक्यावर पाय दिला आणि पाताळात घातलं. आणि कर्णाला परमेश्वर झाला का? नाही झाला. दानानं परमेश्वर होत नाही. नाहम वेदेन तपसा न दानेन. आणि चज्जय म्हणजे यज्ञ करून परमेश्वर होतो का? नाही. आपले जे पंडुराजे होते, पंडुराजानं नव्याण्णव यज्ञ केले होते, एक यज्ञ कमी राहिला होता तर देवतेनं त्याला त्या म्हणजे स्वर्गाच्या दारामध्ये दगड होऊन पडावं लागलं होतं, एक कमी होता म्हणून. मग परमेश्वर होतो का? त्यानं नाही, त्यानं न जाणे न चज्जा. मग कशानं होतो परमेश्वर? शक्य दुष्टुम दुष्टवानाशी मामता भक्त्या तो नाही शकते. भक्तीनंच परमेश्वर होऊ शकतो, परमेश्वराच्या चिंतनानंच परमेश्वर प्राप्त होऊ शकतो. भक्त्या तो नाही, अनन्य भक्तीनं मात्र भक्ते तो नाही शक्य हा ना भक्त्या तो नाही शक्य. अहम मेवम इदर्जुन ज्ञातुम द्रष्टुम तत्वेन प्रयष्टुमचे पर्यंत. परमेश्वराची परमेश्वर कसा आहे हे जाणून घेऊन परमेश्वराचं चिंतन केलं, परमेश्वराची भक्ती केली तरच परमेश्वर पाहू शकतो, नाही तर एरवी पाहत नाही. माय बाबा, ज्यावेळेस अठ्ठ्याऐंशी हजार लोक ऋषी लोक पांडवाकडं आले, पांडव तर बिचारे गरीब होते, दरिद्री होते. आणि मग त्या द्रौपदीनं परमेश्वराचं नाम घेतलं, धावा केला परमेश्वराचा आणि कृष्णा धावरे लवकरी संकट पडले भारी, संकट पडले भारी असं म्हणले. आणि मग श्रीकृष्ण महाराज धावून आले. कशामुळे धावून आले? फक्त चिंतनानं, नामाच्या चिंतनानं. म्हणून नामाचं चिंतन हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यांचं संकट त्यांनी हे घेतलं. आणि बघा, पांडवाला सोळा वर्षे वनवास आणि एक हे बारा वर्षे वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास असं तर त्यांना शाप आला. आणि मग हा शाप कशानं गेला? तर फक्त नामाचं चिंतनानं गेला. परमेश्वराच्या श्रीकृष्ण महाराजाच्या चिंतनानं तर त्यांना पुन्हा ऐश्वर्याचा टिळा सारीला, म्हणजे पुन्हा ऐश्वर प्राप्त झालं आणि छत्तीस वर्षे राज्य त्यांना त्यांना करायला भेटलं. बाबा, असं हे नामाचं महत्त्व आहे. त्यामुळंच संत ज्ञानेश्वर आपल्या एका हरिपाठ नावाच्या ग्रंथात म्हणतात की नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळी. जे परमेश्वराचं चिंतन नि नित्य नियमानं करतात त्यांच्याजवळच परमेश्वर आहे. ते दुर्लभ आहेत तसे लोक चिंतन करणारे, पण असले तर त्यांच्याजवळच परमेश्वर आहे. म्हणून ते म्हणतात की ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. म्हणजे मौन धर आणि आंतरिक जपमाळ खोल आणि परमेश्वराचं चिंतन कर, असा गोड सल्ला संत ज्ञानेश्वर माऊलीनं आपल्याला दिलेला आहे. माय हो, त्याच्याचमुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात की मी नाहम वेदेन तपसा, मी वेदानं पा प्राप्त होत नाही. नाहम वेदेन तपसा.
न न दानेन चज्या शक्य एवं दृष्टुम दृष्टवान सीमामिता भक्त्या तो न्याय शक्य. अनन्य भक्तीनेच मी प्राप्त होऊ शकतो. अहम एवं अर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रयष्टुम च परंतप मत्कर्मो कुरुमत्पर्व मद्भक्त संगवरचं निर्वेर सर्वभूतेषु ये मामिती पांडव. जो असं माझं भक्ती करीत करीत जो सर्व जनतेसंग सर्व प्राणीमात्रा संघ म्हणजे निर्वेर झाला तर तो मला प्रत्यक्ष येऊन भेटतो, त्याला माझी प्राप्ती होते. मायबापो, तुम्हाला प्राप्ती करायची का तर तुम्ही देखील परमेश्वराचं चिंतन करा आणि सर्व लोकांसंग निर्वेर व्हा. पाकिस्तानशी देखील निर्वेर व्हायचं, निर्वेर व्हा, निर्वेर सर्वभूतेषु येस मामिती पांडव. तर तो माणूस परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकतो. म्हणून परमेश्वराचं चिंतन करा आणि परमेश्वर प्राप्ती करून घ्या असे मी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दुसरं म्हणजे जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि इथं थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.